निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पहिलाच बॉल यावेळी पॉइंटला खेळलाय. वा काय फटका आहे.
चार रन.
पहिला पहिल्या चेंडूवर चौकार आलाय. यावेळी ऑफस्टंपच्या बाहेर जाणारा हा चेंडू पंचांकडे हेरलाय. पंचांकडे अपील केली, परंतु काय घडतंय मैदानाच्या करत असताना जर आपण पाहिलं निर्धाव चेंडू येतोय.
Dot ball.
डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळणार आहे. यावेळी बरोबर पद्धतीने चेंडू खेळलाय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहेत आणि त्याचबरोबरीने जर आपण पाहिलं तर परशुराम यांचंही या ठिकाणी आगमन झालंय.
Dot ball. एक run.
तुमचंही आपल्याला पाहायला मिळते. यावेळेचा बॉल नो बॉल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय.
No ball. Wicket.
आंतरराष्ट्रीय स्ट्रायकिंग एंडवर उमी पुन्हा एकदा. यावेळेचा बॉल खोलवर टप्प्याचा पाहायला मिळतोय.
Dot ball.
राईट पाहायला मिळतोय. यावेळेचा बॉल जर डाव्या यष्टीच्या ही पर्वणी.
White plus.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला अगदी खोलवर टप्प्याचा बॉल आपल्याला पाहायला मिळतो.
एक run.
या संपूर्ण स्पर्धेमध्ये भरपूर काही आपल्याला पाहायला मिळतंय. यावेळेचा बॉल आणखीन एक नो चेंडू पाहायला मिळतोय. खराब खराब गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळते.
No plus.
Ten runs on score card. यावेळेचा बॉल जर आपण पाहिला तर पायांवर चेंडू पहिल्या मॅच मध्ये खूप चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळाला.
Dot ball.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला तर दरम्यानचे चेंडू मात्र नक्कीच चांगले पाहायला मिळाले.
Dot ball.
यावेळी पुन्हा एकदा पुढे सरसावा, dancing down the wicket, धोक्याची घंटा वाजली.
Wicket.
मैदान असताना पहिला डाव सुरू आहे आणि अजून देखील दुसऱ्या डावाला सुरुवात झाली आहे.
Dot ball.
पाच चेंडूंचा खेळ समाप्त झाला. यावेळेचा बॉल जर आपण पाहिला पायांचा वेध घेणारा हा चेंडू लेगबायच्या स्वरूपात दोन हजार चोवीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत ही संपूर्ण स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल.
एक रन.
यावेळेचा पहिलाच बॉल आपण यावेळेचा बॉल ऑफस्टंपच्या बराचसा बाहेरचा चेंडू होता.
White ball.
निखिलसाठी हा चेंडू जर आपण पाहिला तर ऍक्शन भरून देवकरणने एक चौकार खेळलेला, तर दरम्यान देवकरण देखील बाद झाले.
एक रन.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला पायांवर आदळतोय.
एक रन.
लेगबाईच्या स्वरूपात वेग आला, सातत्याने चेंडू वळवण्याची क्षमता यावेळेस मध्ये नितेश हितेश माफ करा हितेश बॅटिंग साठी यावेळेचा ball straight down the ground चेंडूला खेळलाय.
विकेट. चार रन.
अगदी जर आपण यावेळेचा बॉल जर आपण पाहिला तर भरपूर चेंडू मात्र नक्कीच यष्टीरक्षकाच्या यष्टीरक्षकाच्या हातात जाऊन विसावला होता.
Dot ball. Wide ball.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला अवांतर पाहिला.
Wicket.
हा सॉरी, चला मॅचला होतीये सुरुवात पुन्हा एकदा. यावेळेचा बॉल पॉइंटला खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी प्रोटेक्शन होते, क्षेत्ररक्षण राहिलंय.
एक रन.
बॅटिंगसाठी जिमी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. जिमीसाठी हा चेंडू होता अगदी खोलवर टप्प्यात आपल्या संघाला धावसंख्या उभारण्याचा प्रयत्न त्याचा देखील असणार आहे.
एक रन.
यावेळेचा बॉल ऑफ स्टंपच्या बाहेर जाणारा पाहायला मिळाला असताना.
एक रन.
यावेळेचा बॉल ऑफ स्टंपच्या बाहेर जाणारा जिमीसाठी हा बॉल
एक रन.
अफलातून क्षेत्र.
यावेळी जर आपण पाहिलं तर डायरेक्ट हिटचा प्रयत्न पुन्हा एकदा जिमी.
एक रन.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, एकदा दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जात नाहीये.
एक रन.
जर आपण पाहिलं तर धावसंख्या पाहूयात पुन्हा एकदा कुणाल गोलंदाजी मार्गवर सज्ज होत आहेत. पहिलाच बॉल जर आपण पाहिलं तर राईट आर्म राऊंड टाकलेला हा चेंडू जिम्मी.
एक रन.
अर्थातच triple S brand ambassador Sachin Ji Rane sir. यावेळेचा बॉल जर आपण पाहिला डीप एक्स्ट्रा कव्हरला खोलवड प्रेक्षकांची अतूट अतूट गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
विकेट.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला ऑन साईडला खेळलाय, फाईन लेग क्षेत्रात मात्र नक्की चेंडूला खेळला होता, पडलाय.
एक रन.
पाहूयात पुन्हा एकदा सुमित असेल स्ट्रायकिंग एंडवर पुन्हा एकदा खेळी. यावेळेचा बॉल जर आपण पाहिला तर डाव्या यष्टीच्या दर्शवलं जात आहे.
White ball.
तीन चेंडूंचा खेळ, माफ करा, तीन धावा अगदी आपल्याला धावफलकावर पाहायला मिळतात.
Dot ball.
यावेळेचा बॉल कसे आहेत, भटवाडीचा प्रेक्षक वर्ग आहे, टाळ्या कुठल्या चेंडूला आणि कुठल्या विकेटवर वाजवायच्या हे देखील सांगितलं जात आहे.
चार रन.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला, यावेळेचा बॉल पॉइंटला खेळलाय, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे.
एक रन.
जबाबदारी ही निर्णायक षटक आपल्याला पाहायला मिळते. पाहूयात आठ धावा आल्या. यावेळेचा बॉल जर बॅकफुटला आहे तर चांगला फटका खेळलाय. यावेळेचा बॉल जर आपण पाहिला तर अगदी हाफ ट्रॅकर होता, पुन्हा विकेट.
एक रन.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला बॅटच्या टोला लागलाय, परंतु काय करताय, परंतु म्हणजे चेंडू अडवत असताना बॅट.
एक रन.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला अवांतर पाहायला मिळतोय, आपला मात्र नक्कीच उपलब्ध करून दिलाय.
Wide ball.
या संपूर्ण स्पर्धेचे आयोजक नियोजक आपल्याला पाहायला मिळते.
White ball.
डोळ्याची पारणं फेडणारी ही संपूर्ण स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या संपूर्ण स्पर्धेमध्ये जर आपण पाहिलं तर एक भरपूर मोठा फॉर्मॅट आपल्याला पाहायला मिळतो मोठ्या प्रमाणात.
Wide ball.
भटवाडीमध्ये रामजीनगर असेल, सिद्धार्थनगर असेल, मग हार्दिक असा आभार मानेल.
एक रन.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला फाईन लेगला मात्र नक्कीच टॅक पद्धतीने स्कोर कार्ड मात्र नक्कीच असणार आहे.
एक रन.
यावेळेचा बॉल जर आपण पाहिला शॉर्ट चेंडू होता, स्क्वेअर लेगला चेंडू खेळलाय, अगदी धावफलकावर आहे.
एक रन.
यावेळी मात्र नक्कीच बॅकफुटला एक चेंडू पंच करण्याचा प्रयत्न.
Dot ball.
पॉईंट टेनिस क्रिकेट म्हटलं की यावेळेचा बॉल जर आपण पाहिला निखिल Vishwakarma गोलंदाजी मार.
Dot ball.
यावेळेचा बॉल हळूवार पद्धतीने खेळलाय, धावचीत होण्याची संधी, धोक्याची घंटा वाजली होती, परंतु जर आपण पाहिला चांगले क्षेत्ररक्षक आभार मानेल, कारण एवढं मोठं स्पर्धा आयोजन.
एक रन. विकेट.
या वेळेचा बॉल you miss, वेगळा फॉर्मॅट आपल्याला पाहायला मिळतो. या वेळेचा बॉल ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल पॉइंटला खेळलाय, धावचीतची संधी. बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये जर आपण तुम्ही पाहताय तर असेल मोठमोठ्या संघांचं प्रतिनिधित्व सरांनी केलं.
एक रन.
या संपूर्ण भटवाडीला अंडरआर्म टेनिस क्रिकेट काय असतं हे मात्र नक्कीच त्यांनी दाखवलं.
एक रन.
मिळतात. यावेळेचा बॉल अगदीच जर आपण पाहिला निखिल विश्व
विकेट.
पहिलाच बॉल ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल. वा वा, अतिशय सुंदर लाजवाब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं.
एक रन.
मैदानाच्या चौफेर जर आपण पाहिलं शांतता होती.
एक रन.
हा बॉल यावेळेचा बॉल जर आपण पाहिला तर फॉलो थ्रो मध्ये यावेळेचा बॉल हळूवार पद्धतीने खेळलाय.
एक रन.
धावचीत होण्याची आणखीन एकदा संधी होती, परंतु जर आपण पाहिलं ओव्हर थ्रोच्या स्वरूपात खेळी.
एक रन.
यावेळेचा बॉल हळूवार पद्धतीने खेळलाय.
विकेट.
या बॉलची अपेक्षा होती, या बॉलची आतुरता होती. एकदा टाळ्या व्हायला पाहिजे, जोरदार टाळ्या. पुढे जाऊन पुढे सरसावत मॅच खेळलाय, आणि येतोय येतोय.
चार रन.